थंडगार चवीला काहीसा आंबूस असा dahi bhat उन्हाळ्याच्या दिवसात अधूनमधून होतच असतो. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर आज आपण छान खमंग फोडणी दिलेला थंडगार असा dahi bhat करणार आहोत. dahi bhat करण्यासाठी भात वेगळा शिजवून घ्यायचा आहे. त्याकरता एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आहे. तांदळाच्या दुप्पट पाणी याच्यामध्ये घातलंय. चवीनुसार मीठ भात शिजवतानाच घातलं की मग भातामध्ये मीठ छान उतरतं. कुकरची 2 ते 3 शिट्टी घेऊन भात शिजवून घ्यायचा आहे. dahi bhat करताना वेगळा असा ताजा भात करून घ्यायला हवा असं काही नाही. बऱ्याचदा भात शिल्लक राहिलेला असतो, असा भात आपण फ्रीजमध्ये ठेवतो. या शिल्लक राहिलेल्या शिळ्या भाताचा dahi bhat तुम्ही करू शकता. अगदी मस्त होतो, झटपट होतो. भात असा मोकळा करून घ्यायचा आहे. तसेच तो असा पसरून पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. भात पूर्णपणे थंड झाल्यावरच याच्यामध्ये दही घालू शकता. गरम भातामध्ये दही घालत नाहीत. आता भात असा थंड झाला की साधारणपणे जेवढा तांदूळ आपण लावला होता तेवढंच दही याच्यामध्ये घालायचं आहे. हे 1 कप दही याच्यामध्ये घातलं. आता हे सगळं मिळून येण्यासाठी भात काहीसा सरबरीत होण्याकरता यामध्ये लागेल तसं दूध घालायचं आहे. चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर याच्यामध्ये घालायची आहे. साखर घातल्यामुळं भाताला गोडसर चव आली नाही पाहिजे, पण दह्याचा जो आंबटपणा असतो तो काहीसा कमी झाला पाहिजे. दही कमी आंबट गोडसर चवीचं असेल तर साखर नाही घातली तरी चालेल. दही जर का कमी आंबट असेल, पातळ असेल तर जास्त वापरलं तरी चालतं. दूध घातल्यामुळं वापरलेलं दही जर का खूप आंबट असेल तर दह्याचा आंबटपणासुद्धा कमी होतो. भात असा खूप मोकळा राहिला नाही पाहिजे, सरबरीत पळीनं सोडता येईल असा झाला पाहिजे, त्यानुसार दूध याच्यामध्ये घालायचं आहे. दूध घालून dahi bhat असा पातळ करून घेतला. आता हे दही दूध जे आहे ते थोडा वेळ भातामध्ये मुरण्यासाठी ठेवू शकता किंवा लगेच याला फोडणी द्यायची असेल तर लगेच फोडणी देऊ शकता. तेल किंवा तूप गरम करून घ्यायचं आहे. शक्यतो साजूक तुपाची फोडणी दही भाताला देतात. पहिल्यांदा याच्यामध्ये शेंगदाणे तळून घेणार आहे. शेंगदाणे असे छान खमंग तळून बाजूला काढले. भातावर हे तळून घेतलेले शेंगदाणे घातले. तसेच 1 चमचा किसलेलं आलं याच्यामध्ये घालायचं आहे. आता फोडणीला मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की मग जिरे घातले आहेत. 1 चमचा उडीद डाळ फोडणीला घातली आहे. कढीपत्ता घातला आहे. भरपूरसे हिरव्या मिरच्यांचे तुकडे याच्यामध्ये घातले. हिंग घातला आहे.
आणि ही तयार केलेली फोडणी भाताला दिली. बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये घालायची आहे आणि हे सगळं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आवडीनुसार तुम्ही थोडाफार बदलही करू शकता. तसेच बारीक चिरलेला कांदा याच्यामध्ये घालतात, बारीक चिरलेली काकडीसुद्धा काही जण याच्यामध्ये घालतात. तर तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये तुम्ही बदल करू शकता. दह्याची आंबूस चव, अधूनमधून लागणारे शेंगदाणे, हिरव्या मिरचीचा तिखटपणा आणि छान खमंग अशी फोडणी याला बसली की दही भात चवीला अगदी अप्रतिम लागतो. करायलाही खूप सोपा आहे. दही भात अगदी लगेच न खाता थोड्या वेळ दही भातामध्ये छान मुरू दिलं, फ्रीजमध्ये भात थंडगार करून घेतला की दही भात खायला अगदी छान लागतो. तुम्ही सुद्धा अवश्य करून बघा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.